मुद्द्यावर बोलण्याची संधी दिली त्या ठिकाणी आपले मनापासून आभार व्यक्त करतो आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेने सगळा बिझनेस जी अतिक्रमण मोहीम हाती घेतलेली त्या ठिकाणी जे खाजगी जागा असत्याल दुकानं असत्याल यात महानगरपालिकेने त्या ठिकाणी बांधकाम परवाना असेल पी आर कार्ड असेल फिरून अतिक्रमण काढण्याच्या वेळेस फिरून कुठलीही अधिग्रहणाची कारवाई नाही करता सरसकट तुम्ही अतिक्रमण केलेलं आहे अतिक्रमण तुमचं आहे या मानसिकतेने महानगरपालिकेने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांचं नुकसान केलेलं आहे बेघर केलेलं आहे तर आपल्या माध्यमातून अध्यक्ष मोदी माझी विनंती आहे का महापालिकेने नियमानुसार अधिग्रहणची कारवाई केली पाहिजे होती पण तसं झालं नाही तर त्या ठिकाणी ज्यांची खाल खाजगी मालमत्ता आहे पी आर कार्ड असेल किंवा त्यांची मालकी असेल त्या लोकांना रोख मावेचा किंवा टी डी आर हा मिळाला पाहिजे आणि त्या लोकांना दिलासा त्या ठिकाणी दिला पाहिजे दुसरी मागणी माझी या ठिकाणी माझ्या पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास पीक विम्यापासून अठराशे एक शेतकरी अजून देखील वंचित आहे दे, त्या शेतकऱ्यांना देखील पीक विमा मिळावा या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद